छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव.
शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप. नमस्कार, मी अनिकेत, तुम्ही पाहताय Thalak varta. Chhatrapati Shivaji Maharaj खरं तर हे महाराष्ट्राचं आराध्य दैवत. छत्रपती शिवाजी महाराज यांनी बदलापूरच्या पवित्र भूमीवरती पदस्पर्शाने पावन झालेली अशी भूमी आहे आणि त्याच भूमीवरती आज शिवजयंती जी आहे ती मोठ्या जल्लोषात साजरी केली जाते. खरं तर असं एकही गाव नाही ज्या गावात छत्रपती शिवाजी महाराजांचं जयंती जी आहे ती साजरी केली जात नाही. संपूर्ण जगात, संपूर्ण देशात शिवजयंती जी आहे ती मोठ्या जल्लोषात साजरी केली जाते. याच पवित्र दिनाचे औचित्य साधत आज आपण आलो आहोत वडवली येथे आणि आपल्यासोबत असणार आहेत माजी नगरसेवक तुकारामदादा म्हात्रे. खरं तर त्यांच्या वॉर्डामध्ये ही जयंती दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील जल्लोषात साजरी केली जाते. थोड्याच वेळा अगोदर वामनदादा म्हात्रे असतील किंवा इतर मान्यवर असतील ते या ठिकाणी येऊन छत्रपती शिवरायांना अभिवादन केलं होतं, नतमस्तक केलं होतं. याच विषयी अधिक माहिती देण्यासाठी आपल्यासोबत तुकाराम दादा असणार आहेत. दादा, काय सांगाल, पवित्र शिवजयंती दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील जल्लोषात साजरी केली जाते, काय अधिक माहिती द्या?
खरं तर ही शिवजयंती आम्ही तिथीप्रमाणे ही शिवजयंती आम्ही एक शिवसैनिक म्हणून या तिथीप्रमाणे दरवर्षी साजरी करत होतो. तुम्हाला माहिती आहे, आपल्या देशात दोन शिवजयंत्या होतात, एक सरकारी शिवजयंती आणि ही तिथीप्रमाणे होणारी शिवजयंती. हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी या शिवजयंतीचं औचित्य पूर्णपणे आपल्या देशाला दिलेला जो संदेश होता, आदेश होता, जी चैत्र महिन्यात ही जी येणारी शिवजयंती ही प्रत्येक शिवसैनिक साजरा करत असतो. ह्या गेल्या 30 वर्षापासून या शिवजयंतीचा अतिशय बदलापूरमध्ये आम्ही जोराने हा कार्यक्रम प्रत्येक वर्षी करत असतो. पण आता यावेळेस नेमका आचारसंहिता लागलेली आहे, तरी पण प्रत्येक गावाच्या नाक्यावर तुम्हाला या शिवजयंतीचा उत्सव साजरा दिसेल आणि प्रत्येक ठिकाणी शिवाजी महाराजांना अभिमान दिसेल. आपल्या देशाला नाही, इतर पूर्ण जगाला, राज्याला असं हेवा वाटेल असं काम शिवाजी महाराजांनी केलेलं आहे आणि तेच काम आज त्यांची जतन आपण ठेवतोय. आणि आज तुम्ही आता मगाशी बघितलं असेल, एका मुलाने पवाडा दिला, एका मुलाने माहिती दिली, तर शिवाजी महाराजांची माहिती आज प्रत्येक घराघरात लहान लहान मुलांपासून प्रत्येकाजवळ आहे आणि ती न विसरणारी माहिती आहे. म्हणून आपण या महाराजांची कधीही न विसरता जयंती साजरा होणारी जयंती आपण प्रत्येक वेळेस साजरा करणार आहोत.
निश्चित. खरं तर 400 वर्षानंतर एका महापुरुषाची जयंती तितक्याच जल्लोषात साजरी केली जाते. काय अभिमान वाटतो एक मराठी माणूस म्हणून जेव्हा जगभरात शिवरायांचं नाव आदराने घेतलं जातं, काय भावना असते एक मराठी नागरिक?
बघा, मराठ्यांसाठी शिवजयंती नाहीये तर एक हिंदुत्व जागर, हिंदुत्वाचा जागर जर करायचा असेल, खरं कोणी केलं असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं. ज्या शिवाजी महाराजांमुळे आज आपण या ठिकाणी हिंदू म्हणून ज्या सगळ्या गोष्टी करतो ना, तर ते एक शिवाजी महाराज एकच नाव होतं की ज्यांनी हिंदुत्वाला ह्या पूर्ण जगाला कळून दिलं की हिंदू मराठा काय असतं हे छत्रपती शिवाजी महाराजांमुळेच आहे.
निश्चितच जर आपण पाहिलं तर एक तरुण मुलगा उठतो आणि हिंदवी स्वराज्याचं स्वप्न पाहतो आणि या महाराष्ट्राला हिंदवी स्वराज्याच्या स्वप्नामध्ये मुहूर्त लावणारे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती तिथीनुसार साजरी केली जाते. खरं तर शिवाजी महाराजांची जयंती प्रत्येक दिवशी साजरी झाली पाहिजे, त्यासाठी कोणताच दिवस नसतो, कारण त्यांच्यामुळेच आपला प्रत्येक दिवस आहे. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवेसोबत मी अनिकेत, Thalak varta, Badlapur.